नमस्कार मित्रांनो, तर आजच्या विषयाला सुरुवात करू, मनातील नकारात्मक विचार. मित्रांनो, मनच आपलं शत्रू आहे तर मनच आपला मित्र सुद्धा आहे. Choice is in your hand. तुम्ही चूज करा की तुम्हाला मित्र बनवायचा आहे का शत्रू बनवायचा आहे. म्हणतात ना, मन राईट तर तुम्ही करसाल संकटाशी फाईट. मनाला मजबूत बनवा, शुद्ध बनवा, पवित्र बनवा आणि चांगले विचार करायला लावा. आणि काही गोष्टी आहेत महत्वाच्या, 3-4 गोष्टी जर तुम्ही ते पाळल्यात तर तुम्हाला तुमच्या मनातील नकारात्मक विचार सुद्धा निघून जातील. पहिली गोष्ट कुठली आहे तर मनाला काय तुम्ही टाकता, मनामध्ये तुम्ही काय टाकता हे खूप महत्वाचं आहे. तर आपण काय टाकायला पाहिजे मनामध्ये, तुम्हाला माहित आहे, घर, पैसा, प्रॉपर्टी, प्रसिद्धी हे काहीच नसतं, हे भौतिक सुख आहे. खरं सुख हे आध्यात्मिक सुख, त्याला आपण म्हणजे आपण म्हणलो की आतल्या अंतर्मनातलं सुख हे सर्वात चांगलं सुख आहे. याची तुलना तुम्ही भौतिक सुखाशी करू शकत नाही. दुसरी गोष्ट आहे की स्वतःची तुलना इतरांशी कधीही करू नका. उदाहरण तुम्हाला माहित आहे, सूर्य हे सूर्याच्या जागी बरोबर आहे आणि चंद्र हे चंद्राच्या जागी बरोबर आहे आणि आपण त्या दोघांची तुलना एकमेकाशी करू शकत नाही, कारण प्रत्येकाचा उगवण्याचा वेळ, काळ हा वेगवेगळा आहे आणि आपापली ती जबाबदारी पार पाडत आहे. तसंच आपण आपली जबाबदारी पार पाडा, शिका आणि इतरांशी तुलना करू नका. इतरांबद्दल त्यांच्याजवळ हे आहे, ते आहे, प्रॉपर्टी आहे, पैसा आहे, घर आहे, तुमचं सुद्धा होईल. स्वतःवर विश्वास ठेवा आणि यू आर युनिक हे विसरू नका की तुम्ही जगातली एकमेव व्यक्ती आहे, तुमच्यासारखा दुसरा जगामध्ये कोणीही नाही. मनातील भीती, नकारात्मक विचार, द्वेष या विरुद्ध तुम्ही विचार करा, सकारात्मक विचार नेहमी आपले ठेवा. चौथी गोष्ट, सकाळी उठताना सकाळची म्हणजे दिवसाची सुरुवातच हसत हसत करा, आनंदाने करा, खळखळून हसून करा. <laughs> तर सकारात्मक विचार करा की आजचा दिवस माझा आहे, आज मी खूप काम करणार, आज मी यशस्वी होणार आणि मला विश्वास आहे की मी एक दिवस विजेता होणार. तर प्रत्येकाची एक मनातील जे घाण असते ते घाण साफ करण्याचं काम आपण स्वतःच करायला पाहिजे, इतर कोणी येणार नाही. तर मित्रांनो, कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ जर चांगला वाटला असेल तर व्हिडिओला बटनला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि दोन ग्रुप, दोन मित्राला पाठवा. आपला परिवार आपल्याला मोठा करायचा आहे, आपले सबस्क्रायबर वाढवायचे आहेत, म्हणजे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ मी जे टाकणार आहे नवीन नवीन टॉपिकवर, विषयावर, ते तुम्हाला मिळतील. धन्यवाद. लवकरच भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये.